राम राम मंडळी, मित्रमंडळी, झालं का चहा पाणी? आमचं झालं बा सकाळी चहा पाणी. आता आंघोळ करायसाठी पाणी ठेवून राहिलो चुलीवर. तुम्ही तर हिटरवर पाणी गरम करत असाल, आम्ही बा चुलीवर गरम करतो. चूल मस्त बेस्ट आहे, आपल्याला तर हेच आवडते बा.
बंद करीन.
कामं चालू आहेत सकाळचे. आज जरा उठायला जरा उशीरच झाला. आज जरा उठायला जरा उशीरच झाला. चालू आहेत सकाळचे कामं. बताय चालू आहेत सकाळचे कामं. बघा, भांडे झाले घासून, पाणी ठेवलं चुलीवर आंघोळीसाठी. आता आंघोळ करून पूजा उचलायची आहे. मार्गशीर्ष महिना चालू आहे ना, हा तिसरा गुरुवार आहे. कालचा गुरुवार, आज शुक्रवार आहे. बघा, अशी पूजा केली होती मी. आता आंघोळ करून पूजा गिजा उचलायची. बघा, छान आहे ना, साधा सिंपल, साधी सिंपल पूजा. हे आमचा देवारा छोटासाच आहे. भाड्याची रूम आहे ना ही आमची, एकच रूम आहे त्याच्यामुळं. मुलींच्या शाळेची तयारी चालू आहे. हे गेले होते दळण आणायसाठी, दळण नाही आणलं वाटते आहे. <laughs> पिसना नहीं लाए क्या?
एक घंटा लगता चक्की खुलने में.
एक घंटा?
हाँ.
तो पिसना रख के आए क्या? डब्बा रख के आए?
हाँ ना.
कहाँ गया था तू? कहाँ गया था पिसना लाने?
हाँ.
चक्की में गया था क्या?
हाँ.
चक्की में गया था तो लाना था ना तूने आटा पिसा के, गेहूं पिसा के लाना था ना.
चक्की खुली नहीं.
चक्की खुली नहीं थी इतने सवेरे सवेरे?
नहीं.
अच्छा, जाने दे.
बोलना मम्मी को.
फिर लॉलीपॉप लेके आया क्या?
क्या लेके आया तू? क्या लेके आया, मम्मी को बता.
आटा नहीं लाया तूने, अब क्या खाएंगे अपन? रोटी भाजीच खाने की क्या नुसती?
हाँ.
रोटी?
चावल बना के खाएंगे.
क्या?
चावल बना के खाएंगे.
चावल?
हाँ.
अच्छा, तैयारी करना स्कूल की. क्या कर रही हो? क्या कर रही हो ऐसा? हाँ, देर होती ना फिर.
ये भूतनी है.
हाँ, कौन सी चुड़ैल है ये?
मंजुलिका.
मंजुलिका चुड़ैलिन घुस गई इसके आंग में. आणि तेरे?
मेरे कौन सा इसमें घुसी?
ये देखो मंजुलिका. चला तर मंडळी, मग बाय बाय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. <laughs> तोपर्यंत good bye, bye bye.
Good bye.
Bye bye करो.
Bye bye, good bye.
कामं राहिलेत आमचे सकाळचे. चला, आम्हाला कामं करायचे, डब्बा बनवायचा, खिचडी बनवून देते आता मुलींना, खिचडी बनवून देते. <laughs> दळण तर आणलं नाही आहे ना दळून, आता काय खिचडीच बनवा लागन पोरींसाठी डब्बा. चला तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye, tata, good bye.
ओ.